दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
आणि आज संध्याकाळी घटना अ, गोंदिया सिटीमध्ये घडली की एक व्यक्तीला काही लोकांनी मारहाण करत असताना पोलिसांना माहिती समजली. त्यानंतर ते घटनास्थळावर जाऊन त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं तर अ, ज्या व्यक्तींकडून असं समजलं की ते त्याच्या दुकानामध्ये त्याने काही महापुरुषांचे फोटो अ, जमिनीला लावून त्यांचा अपमान केला, तिथे लोक थुकतात वगैरे. तर इमिजिएटली आपण त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे. जे लोक होते त्यांच्या ज्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत त्यानुसार त्यांची फिर्याद घेणे चालू आहे. ते जशी फिर्याद देतील त्यानुसार आपण योग्य त्या कलमानुसार गुन्हा सुद्धा दाखल करणार आहोत आणि याच्यामध्ये कडक कारवाई आपण करणार आहोत. तरी सर्व समाजाला आपलं हेच आव्हान आहे की शांतता राखावी, त्यांनी कोणत्या प्रकारे कायदा हातात घेऊ नये. आपण जी फिर्याद देत आहेत त्याप्रमाणे पोलीस योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करत आहेत. त्याच्यामध्ये सध्या पूर्ण गोंदिया सिटीमध्ये आम्ही पोलिसांचा बंदोबस्त लावलाय, पेट्रोलिंग सुद्धा सुरू आहे. नागरिकांना हेच आव्हान आहे की आपलं शांतता प्रिय शहर आहे, ते शांतता त्यांनी कायम राखावी.